पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
अहमदनगरसह केडगावकरांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री रेणुका माता मंदिरात शारदीय नवरात्रोत्सवानिमित्तानं सामाजिक कार्यकर्ते ओंकार दिलीप सातपुते आणि भाग्यश्री सातपुते यांच्या हस्ते विधिवत पूजा करून घटस्थापना झाली. घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. रेणुका माता मंदिरामध्ये आज सकाळी 6 वाजता मंदिर आणि परिसरातील मंगळाई देवी भैरवनाथ मंदिर पूजन, अभिषेक, परशुराम पूजा झाल्यावर ओंकार सातपुते यांच्या हस्ते घटस्थापना झाली आणि सपत्नीक महाआरती केली गेली. यावेळी देवीला पारंपरिक दागिने परिधान केले होते. पुजारी दत्तात्रय गुरव, शंकर गुरव, रवींद्र गुरव, गणेश गुरव, तुषार गुरव, शेखर गुरव, सुनील गुरव, रामभाऊ गुरव, शुभम गुरव यांनी पौरोहित्य केलं. रविवारी केडगाव येथील माजी नगरसेवक अमोल येवले आणि केडगाव शिवसैनिकांच्या वतीनं देवीला चोळी पातळ मिरवणुकीच्या माध्यमातून आणणार आहोत. तसेच दरवर्षीप्रमाणे दिलीप सातपुते मित्रमंडळाच्या वतीनं येणाऱ्या भाविकांना महाप्रसाद आणि फराळाचं वाटप केलं जाणार आहे, अशी माहिती सातपुते यांनी दिली.
आई रेणुका माता हे आमचं केडगावचंच नाही तर अखंड नगरचं श्रद्धास्थान आहे, एक जागृत देवस्थान आणि आमच्या केडगावकरांवर कायम कृपा आशीर्वाद असा असणारं आमचं ग्रामदैवत आहे. आणि यावेळी आई रेणुका मातेचरणी 9 दिवस खूप भरपूर मोठ्या संख्येने भाविक भक्त येतात. आईचरणी मी एवढीच प्रार्थना केली की सर्वांवर कृपा आशीर्वाद असाच राहू दे, आमच्या केडगावकरांवर, समस्त नगर शहरावर. आणि या येणाऱ्या या 9 दिवसात जे काही भाविक भक्त या ठिकाणी दर्शनाला येणार आहेत त्यांच्या सगळ्यांच्या मनोकामना, त्यांच्या इच्छा सर्व पूर्ण करा. आणि सर्वांना माझ्या वतीने एक विनंती करू इच्छितो. मी आईच्या चरणी पण तीच विनंती केली की 9 दिवस या, दर्शन घ्या, कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य या ठिकाणी करू नका, अशी मी नम्र विनंती करतो. आम्ही आत्ता घटस्थापना झाली, आईने आम्हाला चांगले आशीर्वाद दिले. यानंतर येत्या रविवारी केडगाव शिवसेनेच्या वतीने व अमोल भाऊ येवले युवा मंचच्या वतीने आम्ही चोळी पातळचं एक मोठं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि फळं वाटप किंवा प्रसादाचं वाटप, खिचडी वाटप असेल, हे आम्ही 9 दिवसांपैकी 1-2 दिवस कायमच दिलीपदादा सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी करत असतो. यापुढेही कायम राहील.
माझ्या वतीने, माझ्या केडगाव ग्रामस्थांच्या वतीने सर्व वारकरी संप्रदाय असेल, आमचे मंदिराचे सर्व गुरव असतील, दादांचे सर्व सहकारी असतील, आमच्या सर्वांच्या वतीने सर्वांना माझ्या सातपुते कुटुंबियाच्या वतीने, शहर शिवसेनेच्या वतीने शुभेच्छा नवरात्रीच्या खूप खूप देतो.
आज शारदीय नवरात्र उत्सव 2024ला श्री रेणुका देवी देवस्थान येथे केडगाव देवी येथे प्रारंभ झालेला आहे. सकाळी 6 वाजता आईसाहेबांचा महाभिषेक होऊन त्यानंतर महापूजा, सर्वालंकार पूजा झाली, घटस्थापना झाली. घटस्थापनेचा विधी हा श्री ओंकार सातपुते यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला, महाआरती झालेली आहे. इथून पुढे 9 दिवस देवीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. या 9 दिवसामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम करण्यात आलेले आहेत. तिसऱ्या माळा, त्याच्यानंतर पाचवी माळ, ललिता पंचमी, कुंकुमार्चन इत्यादी कार्यक्रम. सातव्या माळेला फुलोरा, त्याच्यानंतर सर्वालंकार पूजा, सातवी माळ भरवली जाणार आहे. सातव्या माळेला आपल्या केडगाव देवी देवस्थान येथे यात्रा असते. या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत. नवव्या दिवशी होम हवन, नवचंडी याग, पूजा आणि महाआरती होणार आहे. दशमीच्या दिवशी शस्त्रपूजन, सर्वालंकार पूजा, महापूजा आणि आरती इत्यादी कार्यक्रम होऊन नवरात्र उत्सवाची सांगता होणार आहे. कोजागिरी पौर्णिमेला दुग्ध नैवेद्यम, महापूजा आणि महाआरती इत्यादी सर्व कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत.
यावेळी शिवसेना प्रमुख दिलीप सातपुते, अनिकेत शिर्के, यश सोनवणे, विठ्ठल महाराज कोतकर, अभय कारखिले, भाऊसाहेब विभूते, प्रज्वल राऊत, शक्षन कोतकर, प्रवीण सातपुते पालवे यांसह भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.